फलटण कृषी उत्पन्न बाजार समितीचे गाळेधारक अन्यायकारक भाडेवाढीविरुद्ध गेले अकरा दिवसापासून फलटण तहसील कार्यालयाच्या समोर उपोषणाला, साखळी उपोषणाला बसलेले आहेत. ऐन दिवाळीच्या सणात सुद्धा हे गाळेधारक आंदोलन करतायत. गेले अकरा दिवस हे आंदोलन, साखळी उपोषण चालू आहे. ज्यांच्या ताब्यात ही कृषी उत्पन्न बाजार समिती आहे त्यांच्याकडून न्याय मिळण्याची अपेक्षा करणं म्हणजे मूर्खपणा आहे. परंतु या तालुक्यातलं प्रशासन की ज्यांच्या अखत्यारीत हा विषय येतो, ए आर आणि सातारचे डी डी आर यांनी या प्रकरणी लक्ष घालणं अत्यंत गरजेचं होतं. परंतु ए आर असतील, डी डी आर असतील, हे यांच्या नेतृत्वाच्या एवढ्या प्रचंड दबावाखाली आहेत की उपोषण सुरू झाल्यानंतर नवव्या दिवशी ए आर इथे भेटायला आल्यात आणि पत्र देत आहेत की पणन संचालकाकडे मिटिंग लावली. खरं तर पणन संचालकाला अशी मिटिंग घेण्याचा, निर्णय घेण्याचा अधिकार नाही, आधी आम्ही सांगितलेले. ए आरने त्यांच्या अखत्यारीतला विषय असल्यामुळं कृषी उत्पन्न बाजार समितीच्या प्रशासनाला बोलवलं पाहिजे होतं. त्यांच्यावर दबाव टाकून हे प्रकरण मिटवायला पाहिजे होते न्यायमार्गाने. झालेली भाडेवाढ आणि त्याचा ठराव हा कायदेशीर आहे का नाही हे तपासून पाहणं ए आर यांचं काम होतं. असं असताना हे प्रशासन त्यांच्या दबावाखाली काम करतंय आणि हा दबाव आम्हाला बघायला मिळतोय. आम्ही काल त्यांना पत्रही तसं दिलं की तुम्ही तुमच्या कर्तव्यात कसूर करत आहात, तुम्ही दबावाखाली काम करत आहात, तुम्ही मार्केट कमिटीच्या प्रशासनाला बोलवून घ्या. जो भाडेवाढीचा ठराव झालेला आहे तो कायदेशीर आहे का बेकायदेशीर आहे हे तपासून पहा. जर तो बेकायदेशीररित्या घेतला असेल तर तो रद्द करण्याचे आदेश मार्केट कमिटीला द्या आणि उपोषण सोडण्याच्या संबंधातले प्रयत्न प्रशासनाने करायला पाहिजे होते, ते अजिबात केले गेलेले नाहीत. आणि म्हणून परवा मुख्यमंत्री आहेत सव्वीस तारखेला, आम्ही मुख्यमंत्र्यांना सुद्धा एक आमचं शिष्टमंडळ भेटून प्रशासनाच्या विरुद्ध, कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नेतृत्वाच्या विरुद्ध पुन्हा एकदा निवेदन देणार आहोत आणि न्याय मागणार आहोत. आणि जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत हे आंदोलन सर्व गाळेधारक मोठ्या ताकदीनं लढवत आहेत आणि लढवणार आहोत.